नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजले, तर अगदी रेंगाळत रेंगाळत कामं चालू आहेत. तर काय म्हणतात त्याला, अंग एकदम जड झाल्यासारखं आणि सगळे एकदमच ना आजारी पडले. सर्दी खोकला म्हटलं की थोडं कणकण येतं सगळ्यांना. आज रविवार, तर सई गेली सकाळीच बैठकीला. म्हटलं चला देवपूजा वगैरे आवरून घेतलं. तर आई सांगत होत्या गंगू थोडंसं डरंगळा लागले, म्हणजे थोडंसं डिसेंट्री वगैरे लागले, तिला जाऊन बघून यायचं आहे. अजून मी काही तिकडे गेले नाही. थोडंसं कमी जास्त खाण्यात झालं ना होऊ शकते. आणि उन्हाळा पण आहे ना, आणि भरपूर असं उन्हाळा आहे, माणसांना त्रास व्हायला, जनावरांना तर काय सांगू तुम्हाला. तर भाज्यांचा किती प्रश्न पडतो. रात्री स्वयंपाक केला होता, सगळं हाय असंच आहे, सगळे थोडं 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 खाल्ले सगळेजण. मग करावं तर काय, वेस्टेज तर जास्तीचं घालून चालत नाही. तर बघू आता किती भाज्या शिल्लक राहिलेत, तर त्याच भाज्या फोडण्यातून भाज्या करायचं. असं कोण कोण करतं ते मला सांगा, कारण की त्याच्यामुळे आपण किती काय काय साहित्य टाकतो, किती महागा मुलकाचं असते. असंच वेस्टेज जाऊ देत नाही मी. तर काय भाज्यांचं ना मी थालीपीठ करणार आहे. खूप दिवस झालं थालीपीठ पण खाल्लं नाही. आणि काल शनिवारचा बाजार होता ना, बाजार पण आपला चुकला, ह्यांना यायला सात साडेसात वाजले, त्यामुळे राहिलंच. कोथिंबीर नाहीच, असू दे, काही हरकत नाही. दुसऱ्या भाज्या पण नाहीत, काय तर काय आपण करू स्वयंपाकाला. तर चूल वगैरे बाहेर पेटवले आणि जे थोडं थोडं जुने बेडशीट वगैरे राहिलेले असतात ना, जसं की बघा परत कशात तरी कपडे फरशी पुसायला म्हणजे किचन वगैरे पुसायला लागतं, त्यामुळे मी ठेवत असते. आणि उन्हाळ्यात कमीच पडतं, कोणतर आलं गेलं. समजा आता उन्हाळा म्हटलं की गच्चीवर झोपायला जातात ना, तर अजून का आम्ही गेलो नाही गच्चीवरती झोपायला. सईपरीची शाळा पण असते आणि गारवा पण रात्री भरपूर असतो, त्यामुळे जाण्याचा एवढा प्रश्न आला नाही. म्हटलं आता कणिक वगैरे मळून घ्यावं आणि थालीपीठाचं पण करून घ्यावं. काय काय शिल्लक राहिलं हे बघते आधी. रात्री ना कलिंगड ठेवलं होतं फ्रीजमध्ये, तर दुसरं साहित्य ठेवता येत नाही, त्यामुळे कलिंगड मी ठेवले बघा काढून. आणि भाज्या काय काय राहिलं ते बघते आणि त्यानुसार स्वयंपाकाचं ठरवते. आणि ऊन पण इतकं पडलंय ना, सकाळ सकाळी कंटाळा यायला लागलाय. आणि कलिंगड परत ठेवते. आणि ह्यांना म्हटलं येताना कलिंगड आणा, पोरी दुपारचं खातात ना कलिंगड. आणि सगळं साहित्य काढते. तर हे बघा मटकीचं कालवण इतकं राहिलंय. दुपारी कामाच्या नादात कोणाला जेवण गेलं तर नाहीये, त्यामुळे ते राहिलंच. तर गरम करून लगेच फ्रीजमध्ये ठेवले. रात्री शेवयाचा भात केला होता, हे राहिले, ते काय परी खाईल. आणि एवढीशी डाळ राहिली आणि बटाटा राहिला, तर डाळ हाय असं ठेवेल आणि बटाट्याचा रस्सा बनवेल. असं कोण कोण करते सांगा, काही हरकत नाही. एका टायमाचं भाजी होऊन जाते. आणि हाय यालाच ना थोडंसं कांदा टोमॅटो लसूण खोबरं टाकून जर केलं तर खूप छान होते असं पण रस्सा. तर ह्यात कणिक मळले मी आता, तर ह्याच्यामध्येच ना भरपूर असा कांदा घालणार आहे. थालीपीठ असलं ना थोडंसं काय ते कोथिंबीर जास्त असले जरा बरं पडतंय. थोडंसं बेसन पीठ मिक्स करणार आहे.
अगदी थोडं बस. आणि सई पण येते बैठकीवरनं, तर भूक लागते तिला लगेच. आणि ह्याच्यामध्ये आमटीमध्ये तर आपलं असतंच तिखट बिकट, तरी पण थोडं तिखट, हळद, परत मीठ आणि ज्वारीचं पीठ घालणार आहे. त्याच्यामध्ये ना जर भात शिल्लक असेल तर भात पण खूप छान लागतं खाण्यासाठी. तर इतकं ज्वारीचं पीठ घेतलंय. आणि मी बाहेर चपात्या झाल्यानंतर तव्यात बनवून राहिलंय. तर ह्याच्यामध्ये ना ही जी आपली राहिलेली भाजी आहे ती भाजी घालून छान असं मळून घेणार आहे. तर आधी ना हे सगळं साहित्य मी बाहेर घेऊन जाणार आहे स्वयंपाक करण्यासाठी. आणि ह्याच भाजीला मी तडका. तर ह्या त्या भाज्यांना सगळं मिक्स करून घेतलंय आणि आपल्या हातानेच ना पूर्ण असं थापून थापून तेल टाकून मी असं थालीपीठ बनवून घेतलंय. तर अशाच पद्धतीने थालीपीठ करून मस्तपैकी आता खायला बसणार आहे. आवरले का तुझं? आवरलं की परूबाई? काय परू, परूच्या नाकाला लय मोठं फोड आलं.
हम्म.
तर परीला ना उष्णता भडकायला लागले, डोक्यात तर भडकलेच भडकले, नाकावरती पण फोड आले, पिकले बघा हो.
हा.
हा परी ते आज होतंय इकडचं तिकडं.
तीच म्हणते ते अक्षूसारखं इथं उठलेलं तसं झालं ना.
अक्षुला ह्याच्यावर उठलं होतं ग, पण ते सोपं तर होतं, तिला नाकात उठलेच उठले, आता नाकावर उठले बा, काय अवघडच आहे.
इथं उठलेलं तीच आहे ना, तरी म्हणते घामोळे.
हा. नाही नाही घामोळ नाही ते, घामोळ नाही अजिबात.
दुखतंय
सगळ्याच मुलांना व्हायला लागलंय ग. मस्त जाळ एकीकडेच लागलाय.
दुखतंय दुखतंय.
हा दुखतोय थोडं, सहन कर. केस कट करूया का? आ केस थोडं बारीक करूया हिचे. राहिले सुरलेले कपडे धुवायचं चाललं होतं. तर परी बोलली आई आपण चिक्कू काढू मोठे मोठे, कारण की चिक्कू असे पक्षी खूप पाडा लागलेत खाली. परला म्हणलं तुला आ मोठे आहेत. आणि तिकडं मी सोडले बघा झाडांना पाणी, कारण की उन्हाळ्यात पाणी खूप गरजेचं आहे.
कुठं गेला ग तो अक्षू फेकलेला सगळ्यात मोठा?
चिकू
हे तर अगं किती मोठे झाले ते का पिल्लू, आपटू नकोस. गाबूळ गाबूळ झाले तर हे बघा पाडाला आलेले चिक्कू आहेत ना. आपस परी जोर लावू नको एवढं. हे बघा ऍपल सारखंच आहे. इतके ते चिक्कू पाच सहा दिवसात चिक्कू पिकते.
ते लय मोठं आहे.
तर तर ह्याचं चिक्कू खूप डेंजर निघत नाही. हा
हातात देते.
हातात नको, थांब बघ काठीनं पण काढूया.
ही धर.
हा थांब मी काय तोडते, थांब.
हा वर लय ये थांब.
माझे कपडे राहिले की तिथंच. परी किती आपटलेस काय? आ हे अगदी गाबूळ असं चिक्कू आहे.
ही धर. अगं ही थांब.
खूप पक्षी. हा
ही वर असं पातळ धर, मी देते.
आण इकडं आण.
वर पातळ धरते.
जपून जपून तू तू जपून आधी मग टाक तू खाली. तू द्यायची भानगड पडलो टाक, मी गोळा करते सगळे. टाक म्हणजे जोर लावून आपडते बॉल टाकले आणि का.
तू म्हणते आपटल्यावर. हळू, हळू.
टाक टाक काढ. ह्या झाडाच तर लय आहे तिकडे अजून.
त्यात झाडावर मोहर आहेत ग.
आ नाही मी काढते की हाताला ते. टाक
तिकडं आहे का?
टाक, आत्याला पण देऊया.
बरोबर त्यात पडला काय?
हम्म
आई खरंच खरंच डोक्यात
हा काढ. हे बघ, मस्त
पिकलेलाच भेटी ना.
पिकलेला. काल किती पडले होते.
थांब आई तिकडं बघ.
ए उतर उतर, त्या झाडात बघते आता.
नाही तिकड, नाही तिकडचं काढ.
बरं झालं आलाय. चिक्कू काढतो तो आम्ही. परडू वर चढून काढली चिक्कू. काय आ इथलं काढायचं मधमाशीचं पोळ आहे ना. आयो एवढं काय तर देऊया की ताईंकडे गेलं तर ताईंना द्यायला येतंय. परीने एवढं काढले हाताने तोडून. तर आता काय मळ्यात गवत नसणार आहे, पण जे काय रानात मोकळ्या रानात आलेलं होतं ही पण वाळा लागले गवत हो. पण बरं आहे बदलून बदलून जरा. काय म्हटलं व्यापारी येईल काय? बस बस नाच करते ते. हम्म नको काढू, एकदम पिकल्यावर खाऊ वाटत नाही म्हणते. तिला बाजारात विकत आणल्याचं फिलिंग येते म्हणे.
नाही.
तिला असं वर झाडावर चढून खाल्लं तर बरं वाटतं म्हणते. येत असं तर काढलं तर होते सोनो. हो ही बारकी का गाबोळ आहे हे?
आई थांब, ती पिकतात नको काढू.
नाही थांब, राहू दे, बारकेत लहान आहे ते.
का ग? झाडावरती छान लागते.
त्या झाडावर ते खायला छान लागतं. हे पोरगी आपल्या लागले निम्म चिकू इथं खराब करायला आले.
कुठली?
हे तूच पोरगी, तूच पोरगी.
ठीक आई
हा दे. येणार आहे का सोनार सिद्धाला?
अगं कॅच तर कर.
सोनू सोनार सिद्धाला येणार आहे का?
नाही गेलते मी.
किंवा कसले चिक्कू आहे ते मोठेचे मोठे चिक्कू आहेत.
आणि हे टाकायचं सगळ्यात. अगं परी साईड डोक्यात पडेल.
परिसर डोक्यात कुठे?
आऊ
हा टाक आता बघू.
आऊ
टाकते एक ठिकाण. ए बास का मग?
हा, आ, पिक घरी पिकवायचे नाही, पिकवायचे नाहीत झाडाचे खाली.
मग कुठे पिकवते? झाडाचे खा की हे लय मोठे आहेत पक्षी, रोज फाडा रोज धाबा धाबा पडायला चिक्कू.
ते पण वाटतं खराब होत.
बास बास जाऊ दे मग. हा ना फ्लॅश लागलं बघ सोनू, हे खराब होते लवकर. तर
हातात कॅच कर.
झालं का? छान आहे की. चला आम्ही चाललोय देवाला पाणी घालायला. चल. उन्हामध्ये म्हटलं कुठं जायचं आता, ह्यांना म्हटलं चला गाडीवरतीच आम्हाला घेऊन चला. नुकतंच हे मळ्यातले आलेले होते, तर तेल वगैरे आणलं होतं दिव्या टाकण्यासाठी, माचीस पण आणले होते. तर कुणीतरी दिवा वगैरे सकाळीच आधीच लावून गेलेलं होतं, बरं झालं म्हटलं. तेल वगैरे ओतून घेतलं. जास्तीचं का मोठं मंदिर नाहीये सोनार सिद्धाचं, अगदी छोटं आहे. तर असं पादुका उगम पावलेलं आहे, त्यामुळे जे ज्या शेतात हे पादुका उगम पावलेलं आहे ना, त्याने असं छोटंसं मंदिर बांधलेलं आहे. तर दरवर्षी कोणाकोणाचं ना असं नवसं असतं, तर मग ते काय करतात, अष्टमीच्या आधी रंगरंगोटी म्हणा किंवा फरशा बसवणे काहीतरी काही करत असतात कामं. आणि चैत्र महिन्यामध्ये पाच रविवारी असो किंवा चार रविवार असो, दरवर्षी मी पाणी घालायला येतेच येते. पण ह्या म्हणजे महिन्यामध्ये दोन रविवार माझे चुकलेच, थोडंसं वाईट वाटतंय. एक रविवार गेलं गुढीपाडवा आणि जतला जायचं होतं लवकर सकाळी त्यामुळं, आणि एक आडवा आलं होतं त्यामुळं राहिलं. तर परी आली होती सोबत, चल म्हटलं आली बरं झालं. फुलं वगैरे परीच तोडून घेतली होती, अगरबत्ती वगैरे आणलं होतं. तर सकाळ सकाळी बरेच बायका येऊन पूजा करून गेल्या होत्या. ही जी नंदी आहे ना, ही नंदी मी आपल्या देवाऱ्यावरती होती, बरेच जुन्या ब्लॉगमध्ये असतील बघा ही नंदी. तर कोणी तर म्हटलं नंदी वगैरे असं घरात नसावं म्हणून मी काय केलंय, इकडं तिकडं आपलं विसर्जन करण्यापेक्षा मंदिरात आणून ठेवलंय. आणि खरं मंदिरातच हा नंदी खूप छान दिसतोय. पूजा वगैरे करतात ना लोक दररोजच्या दररोज त्याचे, त्यामुळे छान वाटतंय मला. तर बऱ्याच गावामध्ये मला कमेंट येतात ना, ताई आमच्यात पण सिद्धनाथाची यात्रा झाली किंवा चालू आहे. मला वाटते शक्यतो चैत्र महिन्यामध्ये भरपूर म्हणजे असं यात्रा असतात प्रत्येक गावचे. सिद्धनाथच बहुतेक असतील बघा मला वाटते, कारण की ह्याच महिन्यामध्ये सोनारी कुलदैवत आहे ना आमचं, तर बऱ्याच लोकांना सोनारी पण देव कुलदैवत आहे. सोनारीची पण यात्रा ह्याच महिन्यात असते, सिद्धनाथाची पण ह्याच महिन्यात असते. तर एका ताईंची कमेंट येते मला सारखं, ताई अकोल्यामध्ये सुद्धा आमच्या सिद्धनाथाची यात्रा आहे. तर बऱ्याच ठिकाणी नाथबाबाची यात्रा आहे आणि यात्रेच्या पिरियडमध्ये खरंच गावात खूप आनंद आणि उत्साहाचं वातावरण असतं.
तुला गुलाल आणलाय.
पोरगी आजीला गुलाल आणते म्हणून हातावर आणले. हम्म.
दीदी, या, तुला पण लावते.
लावते तिला. तर असा का नाही बॉक्स घेतले आणि त्याच्यात अशी रद्दी घातले मी, जे आपल्याला रद्दी लागत नाही ती. म्हटलं आता त्यातच चिक्कू सगळे पिकायला ठेवावं. तर चांगले एक पाच सात किलो तरी चिक्कू असतील वजनाला. तर बघा एक चिक्कू चांगलं पाव किलोचा चिक्कू लागतोय. तर अशा पद्धतीनं सगळ्यांना आता चिक्कू ठेवणार आणि परत ह्याच्यावरती ना थोडंसं कागद वगैरे टाकून पॅक करते, म्हणजे चिक्कू पण खराब होणार नाहीत आणि लवकर पण पिकतील. बघा असं ठेवले आणि ह्याच्यावरती ना परत असे कागद वगैरे टाकून पॅक करून घेते सगळं. छाटछूट थोडी थोडी कामं आहेतच अजून, पण म्हटलं आज दुपारी आराम करावा चांगलं. एक तास दीड तास आराम केला मी. तर चहा ठेवला सगळ्यांसाठी. तर सगळे जिकडचे तिकडं गेले, ह्यांना मळ्याला जायचं असतंय. तर आई सई परी बाहेर काय तर काय करत असतात. तर बरंच ताईंचा प्रश्न असा आलेला कमेंट वाटला की ताई पोरी कधी अभ्यास केलेले दिसत नाही. तर खरं सांगू का, पोरी अभ्यास करतात, त्यांचं अभ्यासाचं पाठांतर लिखाण जे काही आहे ते सगळं करूनच थोडंफार मोबाईल बघतात, थोडंफार टी व्ही बघतात, खेळतात, भांडतात, माझ्याबरोबर कामं करू लागतात, शेळ्यांजवळ येतात, सगळं चालू असतंय. साफसफाई करताना परीचं लहानपणीचा फोटो सापडला. हे बघा, साफसफाई जेव्हा करतो ना, जी वस्तू सापडत नाही तीच सगळ्या वस्तू सापडल्या जातात. आणि आठवण आली मला लहानपणीचं तिचं बघून. तर त्यामुळं ना सईपरी म्हणजे दिसून येत नाही अभ्यास केलेलं. शक्यतो अभ्यास वगैरे करायला मी कधी तर शूट घेते, सहसा घेत नाही, कारण की ते कधीही अभ्यास करतात. कधी कधी शाळेवरनं आल्या आल्याच करतात, कधी संध्याकाळी करतात, कधी म्हणतात की आई आम्हाला दिवसभर थोडंफार खेळू दे, मग आम्ही अभ्यास करतो. आणि सध्या बघा सईची परीक्षा चालू आहे, अगदी सोपे पेपर जाते म्हणून मला सांगते, पण आपल्या सगळ्यांना मी तुम्हाला रिझल्ट दाखवणारच आहे. एक मेला तर रिझल्ट लागतोच की, त्यावेळेस मी सगळ्या ताईंशी शेअर करणार आहे. सोपे जाते बोलते, चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, मी कधीच पोरींचा आजवर अभ्यास घेतला नाही. तुम्हाला नवल वाटेल पहिलीपासून, नाहीतर बघा पहिलीपासून मुलांना जसं की बघा पेन्सिल कशी धरायची, खडू कसा धरायचा, अ आई कसं काढायचं हे शिकवलं जातंय. पण मला सई परला कधी शिकवण्याची गरज पडलेली नाही, कसलंच नाही. आणि सई तर होतीच होती हुशार, सईमुळं सईची सावली परीवरती पडली. त्यामुळं ना दोघी त्यांचा ते अभ्यास करतात, ते एक मला बरंच आहे माझ्यासाठी. तर बघा किचन वगैरे सगळं आवरून जेवढे बेड आहेत ना सगळं बेडशीट वगैरे मला नीट लावून घ्यावं लागतंय. पोरी इकडं तिकडं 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 करतात, किती जरी सांगितलं तर त्यांच्या त्या बालिशपणावर ते जात असतात. आणि दररोजच्या दररोज प्रत्येक गोष्टीवरती हात फिरवलं की नाही अगदी स्वच्छ राहतं. आणि एकदम आपण जरी कामं करायला गेलं तर जास्तीचं अवघड जात नाही. आणि अचानक कोणीही घरी येतं जातं आणि एक साफसफाईची आपल्याला एक सवय पडलेली असते ना, ती एखादी म्हणजे गोष्ट आपण जर मिस म्हणजे हातातून करायची राहिली तर अजिबात करमत नाही. तुम्हाला सांगते, पडदा वगैरे धुवायला काढलेला होता ना हॉलमध्ये, मी पडदा लावलेला आहे. बरंच असं आपलं काय काय साहित्य असतं, इतकं पण नाही काय नाही आहे, पण जे काय आपल्या बेडगी मिरच्या वगैरे होते ना ते एक दोन तीन पोती शिल्लक आहेत. म्हणलं असं दिसून येण्यापेक्षा मी पडदाच लावून घेते, जेणेकरून अगदी व्यवस्थित पण दिसतंय. तर मी शिवलेलं आहे मशीनवरती, तर लावायचं माझं चालू आहे. तर लावायचं ते ओवायचं म्हटलं की इतकं मला कंटाळ येतं ना, एक दोन तीनदा ना माझं फसलं गेलं. जसं की बघा पिन लावण्यापेक्षा माझ्याकडनं एक मोठ्याच्या मोठं ना आपल्या दिवाळीतलं फुलभाज्या मला सापडलं होतं, त्यालाच लावून मी ओवून घेते बघा आपलं पडदा. तर अगदी पाच मिनिटांमध्ये माझं जी अशी क्षुल्लक क्षुल्लक कामं होती ती करून घेतली. जसं की आरसे वगैरे पुसून घेतलेले होते, पण परत धुरळा पोरींची हातबोटं लागतात, त्यामुळे थोडंसं ना पुसट पुसट होतं, त्यामुळे पुसून घ्यावं लागतं. गार्डनमधली सुद्धा कामं करून घेते. लागलं चुलीचं जळण म्हणा, कचरा जाळणे काढणे, कसा दिवस उगवतो कसा जातो कामामध्ये खरंच काही कळत नाही. असं माझं दिवसभराचं रुटीन असते बघा. सध्या तरी रुटीन जास्तीत जास्त साफसफाईचंच आहे यात्रा येईपर्यंत. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू